गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
ATM फोडून पैसे चोरणारे राजस्थानमधील 4 आरोपींना पोलिसांकडून अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत राजस्थानमधील 4 आरोपींना अटक केली आहे. हे आरोपी ATM machine gas कटरच्या साहाय्याने फोडून 18,77,300 रुपयांची चोरी करून फरार झाले होते. दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी रात्री चंदगड तालुक्यातील कोवाड येथे SBI शाखेच्या ATM सेंटरमध्ये गॅस कटरच्या साहाय्याने ATMमधील मशीन फोडून अज्ञात चोरट्यांनी मोठी रक्कम लांबविली. चोरी करताना आरोपींनी पोलीस वाहनाला धडक देत घटनास्थळावरून पळ काढला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार केली. घटनास्थळाचा आढावा घेत CCTV footage तपासण्यात आले. आरोपींनी वापरलेली गाडी हुंडाई क्रेटा असून तिचा खरा क्रमांक RJ 45 CY 1676 असल्याचे निष्पन्न झाले. गाडीचा मालक सद्दाम खान याला ताब्यात घेतल्यानंतर गाडी त्याच्या मित्र तस्लीम खानकडे असल्याचे उघड झाले. तांत्रिक तपासाद्वारे तस्लीम खान व इतर 3 आरोपी सहारा मेवात ढाबा परिसरात असल्याचे समजले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून तस्लीम खान वय 20, अली शेख जमालू खान वय 29, तालीम पप्पू खान वय 28 आणि अक्रम शाबू खान वय 25 यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली केली. आरोपींकडे कौशल्यपूर्ण चौकशी केल्यानंतर त्यांनी चोरी केलेली रक्कम त्यांच्या मित्राकडे असल्याचे सांगितले. सदर रक्कम हस्तगत करण्यासाठी पोलिसांची मोहीम सुरू आहे. या कारवाईत कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखा, चंदगड पोलीस ठाणे आणि नेसरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचा सहभाग होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई यशस्वी झाली. सदर आरोपींना चंदगड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पोलीस निरीक्षक विश्वास पाटील पुढील तपास करत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.